सातारा जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या फंडातून बावधन ग्रामपंचायत ते चांदणी चौक सिमेंट कॉन्क्रीट रस्ता मंजूर करण्यात आला असून गेल्या अनेक वर्षापासून दुर्लक्षित असणाऱ्या रस्त्यावर निधी पडल्यामुळे बावधनकरांनी उदयनराजे भोसले यांचे आभार मानले आहेत. आता बावधन गावातील 100 मीटर रस्त्यावर 20 लाख रुपये निधी पडल्याने लवकरच खड्ड्यांनी व्यापलेला रस्ता आता सुव्यवस्थित होऊन दळणवळणासाठी सुरळीत होणार आहे. या रस्त्याच्या उद्घाटनासाठी उदयनराजे भोसले आले नसले तरी त्यांनी फोनवर गावकऱ्यांशी संवाद साधत उद्घाटन करण्याची विनंती केली. त्यामुळे गावातील अनेक मान्यवरांनी एकत्रित येत या रस्त्याचे उद्घाटन करत कामास सुरुवात करून दिली. यावेळी दिलीपराव पिसाळ, संचालक किसनवीर सातारा सहकारी साखर कारखाना, तसेच उदयसिंह पिसाळ, उपसरपंच बावधन, त्याचबरोबर विवेक भोसले, तानाजी कचरे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती वाई, संतोष कांबळे, चंद्रकांत भोसले, वहिवाटदार अशोक भोसले, राजेंद्र कदम, अंकुश कदम, शिवाजी भोसले, नागनाथ भोसले, अजित पिसाळ, बाळासाहेब शिंदे, दादासाहेब ठोंबरे, सचिन भोसले, हनुमंत भोसले, तात्या शिंदे, विलास मांढरे, संभाजी पिसाळ, पोपट भोसले, शशी बाबा पिसाळ, राजेंद्र महामुनी, सुनील पिसाळ यांसह बावधन गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.